नांदेड लोकसभेचे काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांचे काल पहाटे हैदराबाद येथे निधन झाले. त्यांच्या पार्थिव देहावर आज त्यांच्या नायगाव येथील मूळगावी दुपारी 12 वाजता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पालकमंत्री गिरीश महाजन, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात, खासदार अशोकराव चव्हाण, खासदार रजनीताई पाटील, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, खासदार संजय जाधव, खासदार शिवाजी काळगे, आमदार विक्रम काळे, अमित देशमुख, धीरज देशमुख, माणिकराव ठाकरे, माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी मंत्री DP Sawant, आमदार श्यामसुंदर शिंदे, आमदार माधवराव पाटील जळगावकर, संपत कुमार, आमदार प्रज्ञाताई सातव, आमदार बालाजी कल्याणकर, आमदार मोहन हंबर्डे, आमदार मेघना बोर्डीकर, आमदार राजेश पवार, आमदार जितेश अंतापूरकर यांच्यासह हजारो नागरिकांनी वसंतराव चव्हाण यांना अखेरचा निरोप दिलाय. यावेळी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि काँग्रेसचे नेते माणिकराव ठाकरे यांनी वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली वाहत शोक व्यक्त केलाय. त्यांच्या आठवणींना उजाळा दिलाय.
स्वर्गीय खासदार, लोकप्रिय नेते म्हणून ज्यांची ओळख होती असे वसंतराव आज आपल्यात नाही. त्यांच्या अंत्येष्टीला आलेला हा लाखोचा हजारोचा जनसमुदाय त्यांच्या लोकप्रियतेची साक्ष देणारा ठरतो आहे. सामान्य माणसापासून त्यांनी आपल्या जीवनाची, आपल्या राजकीय कारकीर्द सुरू केली सरपंचपदापासून. मी विधान परिषदेमध्ये असतानासुद्धा ते विधान परिषदेमध्ये काही काळ होते, तेव्हापासूनची त्यांची ओळख होती. एक शांत, संयमी, मृदुभाषी असलेला हा नेता अत्यंत जनतेमध्ये लोकप्रिय होता. ज्यावेळेस नांदेडचा कार्यक्रम झाला किंवा अर्धा तास कार्यकर्त्यांना त्यांनी मार्गदर्शन केलं, त्यावेळेस वसंतराव अचानकपणे आमच्यातून निघून जातील असं कधीही वाटलं नव्हतं. ज्यावेळेस त्यांना हैदराबादला ॲडमिट केलं गेलं तर परत येतील ते अशीच आमच्या सगळ्यांची समजूत होती, परंतु जे ईश्वराला मान्य आहेत ते टळू शकत नाही. एक वसंतरावांच्या जाण्याने ज्या या जिल्ह्यामध्ये अडचणीच्या वेळेस त्यांनी काँग्रेसला उभारी देण्याचं काम केलं आणि पुन्हा ताकदीनं ते इथून निवडून आलेत, लोकसभेपर्यंत पोहोचलेत. परंतु या अचानक जाण्याने ती पोकळी इतकी मोठी निर्माण झाली, काँग्रेस पक्षाची झाली, त्यांच्या कुटुंबियाची झाली, त्यांच्या सगळ्या आप्तेष्टांची झाली. या सगळ्यामध्ये प्रचंड नुकसान जे झालं आहे त्यात ती पोकळी निश्चित ईश्वर त्यांच्या कुटुंबियाकडून भरून काढण्याचं काम करेल. वसंतरावांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत असताना एकच आहे की त्यांचं नाव आणि कार्य हे निरंतर लोकांच्या स्मरणात राहील हा विश्वास आम्हाला आहे. आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
वसंतराव आज आपल्यातून नाही आहेत.
खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं जाणं हे आमच्या सर्वांकरता दुःखद आहे. आमचे तर ते मित्र होते विधान परिषदेत आल्यापासून, तर अनेक वर्षे विधानसभेमध्ये ते आले. एक अत्यंत जिव्हाळ्याचा मित्र म्हणून आमचे होतेच, परंतु त्यांनी काँग्रेस पक्ष सांभाळण्याचं काम जे केलेलं होतं, त्यांचं जाणं आमच्या सर्वांसाठी, काँग्रेस पक्षासाठी, त्यांच्या कुटुंबियाकरता आणि या जनतेकरता सुद्धा अत्यंत दुःखद आहे. एक मोठी पोकळी निर्माण करणारं झालेलं आहे. सरपंचकीपासून तर खासदारकीपर्यंत पोहोचलेला आणि आपल्या घराण्याची परंपरा समर्थपणे पुढे नेणारं आणि त्यामधून जनतेची सेवा करणारं व्यक्तिमत्व नेता आमच्यातून गेलेला आहे. आम्ही सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली या निमित्तानं वाहिलेली आहे.
हे अचानक आमच्यामधनं निघून जातील अशी कल्पनाही करवत नाहीत आणि अशा स्थितीमध्ये ते गेले की संपूर्ण नांदेड जिल्हा ज्यांनी सांभाळलात, एक काँग्रेस पक्ष मजबूतीच्या दृष्टिकोनातून आणि अत्यंत प्रामाणिक, विश्वासू आणि तेवढाच काँग्रेस पक्षावर निष्ठा असणारा एक नेता आमच्यामधनं निघून गेलात. आम्हा सर्वांना प्रचंड दुःख आहे. या ठिकाणी खारगे साहेब, आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांनी श्रद्धांजलीपर संदेश त्यांचा पाठवला, तो सुद्धा संदेश वाचून दाखवण्यात आला. धन्यवाद.